नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता एक शेतकऱ्यांसाठी अ, अत्यंत महत्त्वाची एक बाब म्हणजे शेतकऱ्यांना अ, गाय गोठा अनुदान काय होणार आहे, मिळणार आहे. मग त्यासाठी किती अनुदान मिळणार आहे आणि नंतर मग अर्ज कुठे करायचा आहे का नाही, आणि नंतर किती जनावराचा गोठा मिळणार, त्यानंतर अनुदान कशा प्रकारे मिळणार आहे, डायरेक्ट खात्यावर मिळ मिळणार आहे की नरेगाच्या सहाय्याने इतर कामगाराच्या नावे मस्टर काढावं लागणार आहे, ते हे सर्वांची डिटेल माहिती आपण काय करणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही ह्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. येणारी नवनवीन माहिती जी आहे ती तुमच्यापर्यंत काय होणार आहे मग ती पोहोचणार आहे. बघा आता हे गाय गोठा अनुदान जे आहे ते अनुदान आपल्याला ग्रामपंचायतमार्फत घ्यावं लागतं आणि ग्रामपंचायत मग तुमच्या गावचे जे सरपंच असतील आहे का नाही, मग मेंबरच्या सहाय्याने आहे का नाही त्यांच्याकडे ते कागदपत्र क देऊन मग ते आपला गोठ्याचा जी फाईल आहे ती मंजूर करावी लागते आणि मग ते मंजूर करून घेऊन नंतर त्या गोठ्याचा लाभ आपल्याला काय होतो, मिळतो. पण आता ते गोठा घेण्यासाठी आपल्याकडं जनावरं किती आहेत आणि किती जनावराला किती अनुदान मिळतं गोठा बांधण्यासाठी आहे का नाही, ते एक महत्त्वाची बाब आहे. तर जवळपास बघा आता तीन लाखापर्यंत काय झालेलं आहे अनुदान गाई गोठ्यासाठी शे शेतकऱ्यांना मिळत आहे. मग आता तीन लाख रुपये अनुदान आहे ते गोठा बांधण्यासाठी, मग ते नेमका कशा प्रकारे मिळणार, कोणाला मिळणार, त्यातमध्ये कोणते शेतकरी पात्र असणार आणि कोणत्या शेतकऱ्याचं पात्र असून त्याला काय कागदपत्र लागणार आहे का नाही, हे स ह्याविषयी सविस्तर माहिती आपण काय करणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आता तीन लाखाचं अनुदान जे आहे ते एकत्रित तीन लाख रुपये अनुदान आपल्याला जर मिळवायचं म्हणलं तर मग आपल्याला ते तीन लाख रुपयाचं अनुदान घेण्यासाठी आपल्याकडं जवळपास अठरा जनावरं पाहिजेत. अठराच्या पुढून जनावरं जर असले तर तुम्हाला तीन लाख रुपये दोन लाख तीस हजार किंवा मग त्यापेक्षा जास्त म्हणजे तीन लाखापर्यंत निधी काय होणार आहे, मिळणार आहे. त्याला ज्या शेतकऱ्याकडं अठरा जनावरं अठरा प्लस म्हणजे अठरा असले तरी काही अडचण नाही, अशा शेतकऱ्यांना तीन लाख रुपयाचा निधी गोठा बांधण्यासाठी काय होणार आहे, मिळणार आहे. आणि मग त्यापेक्षा कमीही आहे गोठा बांधण्यासाठी. एखाद्या शेतकऱ्याकडे कमी जनावरं असतात, काहीकडं पाच आहेत, काहीकडं सात आहेत, काही शेतकऱ्यांकडं आठ आहेत, दोन आहेत, चार आहेत, बऱ्याच शेतकऱ्याकडे काही शेळ्या मेंढ्या मिळून दहा बाराही होत आहेत, आहे का नाही, अशा प्रकारचे आहेत. तर त्याच्यासाठी एक वेगळा निधी आहे. बघा आता सहा दोन ते सहा ज्यांच्या ज्या शेतकऱ्याकडे जनावरं आहेत ना त्यांना सत्याहत्तर हजार रुपये मिळणार आहेत. मग ते कसे मिळणार? ज्याकडं दोन बैल किंवा दोन गाय आहे का नाही, दोनपेक्षा जास्त किंवा मग कमीत कमी दोन दोन असले तरी सत्याहत्तर मिळणार आणि दोन ते सहापर्यंत ही सत्याहत्तर हजार रुपये गाई गोठ्यासाठी अनुदान मिळणार आहे. हे सर्व अनुदान ग्रामपंचायतमार्फत काय केलं जातं, दिलं जातं. सर्व योजना ही सगळी योजनाच ग्रामपंचायत अंतर्गत काय केली जाते, राबवली जाते. मग ज्या शेतकऱ्यांना इच्छुक आहेत, ज्यांच्याकडं भरपूर जनावरं आहेत, काही काहींकडं म्हशीचा तबेला वगैरे असतो, बैलं असतात घरगुती शेती कामासाठी पाळलेले गाय म्हैस वगैरे आहे का नाही, असे मिळून पशुची संख्या काय झाली जाते, वाढत असते. त्यामुळं मग ज्या शेतकऱ्यांना बांधायची इच्छा असेल त्या शेतकऱ्यांना अनुदान वर गोठा काय होतो ग्रामपंचायतमार्फत मिळतो. मग त्या शेतकऱ्यांनी मग ग्रामपंचायतशी संपर्क करून काय करायचं आहे, आपली फाईल तयार करायची आहे, मंजूर घ्यायची आहे. त्यानंतर आणखीन एक आहे, मग आता जे झालं दोन ते सहा जनावरांसाठी, त्यानंतर मग सहा ते अठरा जनावरांसाठी एक लाख चोपन्न हजार म्हणजे दीड लाखाचा काय आहे गोठ्याची रचना आहे. ज्या शेतकऱ्याकडं सहापेक्षा जास्त जनावरं आहेत आणि अठरापेक्षा कमी आहेत अशा शेतकऱ्यांना काय होतं, दीड लाख एक लाख चोपन्न हजार रुपयाचा निधी काय केला जातो, गाय गोठा बांधण्यासाठी भेटतो. असे वेगवेगळ्या प्रकारचे काय केलेले आहेत, ह्या गाय गोठ्याचे तीन स्तर पडलेले आहेत आणि मग त्या तीन स्तरावर काय केली जाते, शेतकऱ्यांना गाय गोठा बांधण्यासाठी अनुदान दिलं जातं. आता बऱ्याच शेतकऱ्याकडे भरपूर जनावरं आहेत, आहे का नाही, काहींकडे म्हशी गाई आहे का नाही, गाई पाळतात काही ठिकाणी बऱ्याच भागामध्ये. मग त्या शेतकऱ्यांना ही एक अत्यंत आनंदाची बाब म्हणावं लागेल, कारण तीन लाख रुपये रोख रक्कम काय केली जाते, गोठा बांधण्यासाठी शेतकऱ्यांना दिली जाते. आणि मग ते ज्या शेतकऱ्यांकडं जागा वगैरे उपलब्ध आहे ना, अशा शेतकऱ्यांना काय केले जातं, हे ह्याचा लाभ घेता येतो. जागा उपलब्ध म्हणजे आता ह्याचं जे अनुदान आहे आणि ह्याच्यासाठी लागणारे जे कागदपत्र आहेत ना, ते कागदपत्र म्हणजे जे लाभधारक जे व्यक्ती आहे त्याचं आधार कार्ड, त्यानंतर त्याचं त्याच व्यक्तीचं बँक पासबुक, त्याच व्यक्तीचा नावावरला सात बारा आठा आणि पशुसंख्या प्रमाणपत्र, हे ग्रामपंचायतला काय करावं लागतं, चार कागदपत्र जमा करावे लागतात. आधार कार्ड, बँक पासबुक, सात बारा आठ आणि पशुसंख्या, तुमच्याकडं किती जनावरं आहेत याचं प्रमाणपत्र घेऊन ते ग्रामपंचायतला काय करायचं आहे, दाखल करायचं आहे. आणि नंतरच मग तुम्हाला काय होतो, त्याचा निधी जो आहे तो काय केला जातो, वर्ग केला जातो, म्हणजे मंजुरी वगैरे भेटते तुम्हाला. आणि मग तिथून सर्व हे जे सर्व जे आहेत ते सर्व ग्रामपंचायतमधूनच हालचाली होत असतात. मग ज्या शेतकऱ्यांना गाईगोठ्या बांधण्याची इच्छा आहे अनुदानावर, बरेच शेतकरी काय केले जातात, ह्या अनुदानासाठी थांबलेली आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांना गायगोठा बांधण्याची इच्छा आहे आणि बऱ्याच काही शेतकऱ्यांनी बांधलेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचा असा आढळून आलेला आहे की सत्याहत्तर हजारापर्यंतच काय केलेलं आहे, ते गायगोठा बांधलेला आहे. म्हणजे दोन ते सहा जनावराचा जे गोठा आहे ना छोटासा, त्यांना हे अनुदान काय केलं जातं, सत्याहत्तर दिलं जातं. आणि त्याच शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे, जवळपास महाराष्ट्रात असेच शेत गायगोठे काय आहेत आपल्याला पाहावयास मिळत आहेत. पण त्यानंतर मग सहा ते अठरा जनावरं ज्यांच्याकडे आहेत त्यांना दीड लाख, एक लाख चोपन्न हजार प्लस पैसे आणखीन जास्तही भेटू शकतात, एक लाख सत्तर हजारापर्यंत. हेही काही शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे, बांधलेलं आहे. ठीक आहे, ऐका नाही, ज्यांना ज्या शेतकऱ्याकडे जशी जागा उपलब्ध असेल आणि जनावरांची संख्या जशी असेल त्या जनावराच्या संख्येच्या नुसार तुम्हाला गाय गोठ्याचं अनुदान मिळत असतं, भेटत असतं. आणि त्यामुळं मग ज्या शेतकऱ्याकडं जे एखाद्या शेतकऱ्याकडं काय असतं, शेती मशागतीसाठी दोनच बैल असतात, मग त्यांना तो सत्याहत्तर हजार रुपयाचा जो गोठा होतो त्याचा लाभ मिळतो. एखाद्याकडं मग सहा ते अठरापर्यंत जनावरं असतात, अठराच्या आतमध्ये किंवा मग अठराच, यांना काय होतं असतं, एक लाख चोपन्न हजार किंवा मग एक लाख सत्याहत्तर हजारापर्यंत काय दिलं जातं, अनुदान दिलं जातं. आणि मग तिथून पुढं अठरा प्लस असल्यानंतर दोन लाख तीस ते तीन लाखापर्यंत काय केलं जातं, दोन लाख तीस प्लस म्हणजे तीन लाख रुपयापर्यंत मिनिमम ते अनुदान काय केलं जातं जातं दिलं जातं. ही एक अशी गोठ्याची रचना आहे. मग ज्या शेतकऱ्यांना गोठ्याचं अनुदान पाहिजे आहे, गोठा बांधायचाच आहे, आहे का नाही, जनावरांना काय करायचा, निवारा करायचा आहे, अशा शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, तात्काळ ग्रामपंचायत अधिकारी जे आहेत त्यांच्याशी संपर्क करायचा आहे आणि संपर्क करून मग आपला गाय गोठ्याची मंजुरी वगैरे घ्यायची आहे. त्यांच्याकडे ते कागदपत्र तुमची एकत्रित फाईल तयार करून त्यांच्याकडे द्यायची आहे आणि मग तिथून मंजुरी पत्रक आल्यानंतर मग तुम्ही काम सुरू करायचं आहे. कारण फाईल तयार करतात आणि मंजुरी येणार नाही. जर अगोदरच काम चालू केलं तर मंजुरी जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत त्याचा लाभ वगैरे मिळणार नाही. त्यामुळं मग मंजुरी आल्याशिवाय तुम्ही गाई गोठा बांधण्याचं काम चालू करू नये, जोपर्यंत मंजुरी येत नाही तोपर्यंत. कोणत्याही क्षेत्रामध्ये ते शासनाचा लाभ घ्यायचा असला तर त्याला मंजुरी लागते आणि मंजुरी आल्यावरच मग तुम्हाला लाभ मिळतो. मंजुरीच्या अगोदर कोणतीही वस्तू वगैरे काम चालू करू नये. तसं काम केल्यास स्वतःच पदर पैशानी काम करावं लागतं. शासनाचं अनुदान वगैरे भेटण्यास थोडासा विलंब किंवा मग चान्सेसेस कमी असतात न भेटणार त्याचं, आहे का नाही. त्यामुळं मग ग्रामपंचायत अधिकाऱ्याशी संपर्क साधून सरपंच असेल, तुमचे मेंबर जे ओळखीचे शेतकऱ्याचे असतील त्या शेतकऱ्याशी त्या अधिकाऱ्याशी संपर्क करून तुम्ही काय करायचं आहे, आपलं जे गाय गोठ्याचं अनुदान आहे ना ते घ्यायचं आहे. त्यासाठी मग आता तुम्हाला जे सांगितलेले आहे तर ते कागदपत्र ते कागदपत्र विहित नमुन्यात काय करायचे, आपल्या झेरॉक्स प्रती चार कागदपत्र आहेत, जास्तीचे काही नाहीत आणि ते सर्व शेतकऱ्याकडे अवेलेबल असल्या कारणानं जास्तीची पळापळ करायची गरज नाही. आधार कार्ड, बँक पासबुक, त्यानंतर सात बारा आठ आणि पशुसंख्या प्रमाणपत्र ह्याची एकत्रित फाईल करून चालू मोबाईल नंबर त्याच्यावर लिहून द्यायचा आणि हे सर्व ग्रामपंचायत अधिकाऱ्याशी काय करायचं आहे, मंजुरी घेण्यासाठी सरपंच वगैरे आहे का नाही त्यांच्याशी संपर्क साधून काय करायचं आहे, याची मंजुरी घ्यायची आहे. मंजुरी घेऊन मग तुम्ही काम चालू करायचं आहे. ते नंतर तुम्हाला मग निधी वगैरे, त्यानंतर ग्रामपंचायत जे पंचायत समितीचे अधिकारी वगैरे असतात ते पाहणी करण्यासाठी येत असतात, काम चालू आहे का नाही आहे का नाही, कुठपर्यंत काम आलेलं आहे, सर्वांची काय केली जाते, पाहणी केली जाते. आणि मग तुम्हाला नंतर ते जो निधी आहे, तुम्ही जो ग्र गायगोठा बनवायला टाकलेला आहे ना, तुमच्या गायगोठ्याची किती जनावराची या गायगोठ्याची मंजुरी आहे त्या हिशोबाने तुम्हाला तुमचा निधी जो आहे ते तुमच्या खात्यावर वर्ग केला जातो. हे सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जवळच्या आपल्या मित्रांना पाठवा, जेणेकरून ही चांगली माहिती त्यांच्या उपयोगात काय होणार आहे, येणार आहे. धन्यवाद.